नमस्कार, मी शरद देवेकर, शेतीमित्र महाराष्ट्र शासन. आज आपण खानापूर येथे आमचे शेतकरी पिंटू हिलगे यांच्या भात पिकाच्या प्लॉटवर आलोय. हा प्लॉट तसा बघायला गेला तर 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये विरास 279 प्लस, विरा प्लस ही व्हरायटी आपण इथं ह्या शेतकऱ्यांना दिली आहे. अतिशय प्लॉट चांगला आहे. 90 ते 100 दिवसात तयार होणारी ही जात या म्हणजे हरलाल कंपनी जी हैदराबाद स्थित आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून असे अनेक प्रकारचे चांगले चांगले भाताचे उत्पादनं दिली जातात शेतकऱ्यांना. आणि त्या उत्पादनाच्या पाठीमागे कंपनीचा एक उद्देश आहे की बाबा आपला शेतकरी तो महाराष्ट्रात असून किंवा देशाच्या कानाकोपऱ्यात असून देत, तो शेतकरी म्हणजे सुखी राहायला पाहिजे, त्याचं उत्पादन वाढलं पाहिजे. उत्पादन वाढीविषयी जे कंपनीनं तंत्रज्ञान, त्यांची R&D अतिशय चांगल्या प्रकारे आहे आणि त्या R&Dमध्ये जवळपास 7 ते 8 वर्षे एकाच व्हरायटीवर ते रिसर्च करून त्या व्हरायटी आपल्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांना खात्रीशीर पद्धतीनं ती कंपनी येथे देते. आता हिलगे दादांना आपण विचारू की दरवर्षीप्रमाणे तुम्ही ह्या वर्षी जे विरा प्लस ही व्हरायटी केली, त्या इतर व्हरायटींच्या पेक्षा आणि ह्या व्हरायटीमध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
इतर व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी चांगली आहे.
रोग पडलेला, किडींचा पण प्रश्न अपेक्षित उत्पादन जे ह्याच्या पाठीमागे जे केलं होतं की बाबा गेल्या वर्षी एक पोतं झालं तर ह्या वर्षी किती येईल असं तुम्हाला
नाही, रोग पडलेला नाही, किडींचा पण काही नाही. त्याच्यापेक्षा जास्त होणार चांगल्या पद्धतीने, 1.25 पोतं 1.5 पोतं अशा दरम्यान, म्हणजे उंची पण
हां, म्हणजे एक
अपेक्षित आहे, अपेक्षित आहे.
चांगली आहे भाताची, लोंब पण चांगल्या पद्धतीने आहे.
हां, तर शेतकरी मित्रांना एक अजून अनुमान लावता येते की जवळपास ह्या वर्षी महाराष्ट्रात 12 मे पासून पाऊस सुरू झाला, तो आज तगायत तर पण म्हणजे थांबायला तयार नाही. आज पण काल रात्री पण इथं पाऊस झालेलाच आहे. तर अशा अनुषंगातनं अति पाऊस आणि वातावरणात जर थंडावा म्हणजे साधारणपणे 15 अंश सेल्सिअसपेक्षा जर वातावरण कमी झालं तर ऊस पीक असून दे, भात पीक असून दे किंवा कोणतेही पीक असून दे, त्यांना तांब्या करपाचा अटॅक जास्त होतो. आणि तशा प्रकारच्या ही व्हरायटी आहे, अशा तांब्या करपाच्या जाती म्हणजे रोगांना बळी पडलेलं नाही असे दिसून येते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना ही विरा प्लस ही जात 100% आपल्या शेतामध्ये लावा. उंची साधारणपणे 90-100 दिवसाच्या व्हरायटींची उंची साधारणपणे आपल्याला 2-2.5 फुटापर्यंत दिसते. तर इथं साधारणपणे बघायला तर 3.5 फुटां 3.75 फुटापर्यंत इथं उंची गेली आहे. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा पण प्रश्न इथं चांगला तुमचा निघू शकतो. दुसरी गोष्ट, इतर व्हरायटीच्या पेक्षा ही व्हरायटी आहे तर म्हणजे लोंबी पण चांगली आहे आणि एका दाण्यामध्ये साधारणपणे 250 ते 300 दाणे आहेत. लोंबी चांगली आहे आणि सुपरफाईन बारीक व्हरायटी आहे. ह्याचं मिलिंग पण चांगलं येणार आहे. साधारणपणे एका क्विंटल भातासाठी 72 किलो किंवा 73 किलोच्या आसपास मिलिंग तुमचं येणार आहे आणि अतिशय खायला म्हणजे व्हरायटी चांगली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की एक शेतीमित्र या नात्यानं की महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी किंवा देशातील सर्व लोकांनी, शेतकऱ्यांनी ही व्हरायटी विरा प्लस ही यांची वापरावी. दुसरी गोष्ट, ह्याच कंपनीचा अस्मिता एक व्हरायटी 130 दिवसासाठी येते. तिसरी गोष्ट, आपल्या अजिता प्लस आणि अजिता ही एक व्हरायटी ह्यांच्याच कंपनीकडून प्रोव्हाइड झाली आणि त्या पण व्हरायटी मार्केटमध्ये सेटअप आहेत. तर अशा या कंपनीचे सर्व उत्पादनं आपण वापरावीत ही मी आपल्या सर्वांना, शेतकरी आमचे हेलगेदादा आणि मी आणि आमचे कृषी सेवा केंद्राचे अभिजितदादा खोत, शिवाय कंपनीचे जे महेश पाटील सर आणि आमचा ओमकार गरड यांच्या वतीनं मी आपणास करतो. धन्यवाद.